सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बर का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात ताई सुद्धा आमच्या इथं येतात ये त्या पण आलत्या का इथं ती त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का, का? तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याच सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चाल देंगे नाही तो हम बुलाट ही असे जे वागण्याची पद्धत आहे हा किती अजून लय सापडणार आहे आता रोज रोज एक एक, एक, एक आयटम पुढे येतोय कागदासहित येते याच्या ये कागदपत्राचा पुरावा माझ्याकडे आलाय म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय सिमरी पारगाव म्हणलं आता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एक्कर आहे दीडशे एक्कर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे बंधारेच मानले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असत रश्मिका मंडाना परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाच देव जे हा लय खंबा राहिली ती सापना चौधरी हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बरं का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो मी अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्तताई सुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आलत्या का इथं हा तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे की असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा बघलबाच्नी घ्यायचा तीनशे तीनशे गटवाट्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कोणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना झिजीआ कर हा प्रत्येक राखेच्या गाडीच्या माग कुणाचा तरी पूर्वी झिजिया कर ऐकला कोणते कोणते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोड गमाले ते बंद करा कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती राज्यामध्ये दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झालेत आहेत आणि तुळजापूर मध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न झालाय कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये आता सरपंच खत्रे मी आहे असं त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल असतील ही घटना जी घडलेली त्याच आणि याच साम्य होऊ शकत नाही हे फार भयानक भयानक आणि भयानक याला वर्णनच कोणतं करावं गधी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं हा पुढे घ्या उद्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का काय तुम्ही सहभागी होणार मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहकार म्हणजे सवा, हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही उद्या लोक जोडे आणतील यायच ते नका काय आहे ना याच्यात आम्हाला काय करायचं इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका मी मात्र येणार काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डाव सुरू असल्याचं त्यांनी टीका केली धनो भाऊ मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजाराहून खाली आणा तुम्हाला राजकारण सुसायला लागले पालक तुम्हाला पालकमंत्रीपद दिसाय लागले तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लाख अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का आमचं लेकरो मेले मेले त्याचे आर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी ते पटकनण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा आणि माझा घेरलंय मला आमक तुला कोणी घेरलं बाबा आम्ही कशाला घेरू तुमचं तुमचं राजकारण चालू चलून तिकडं राजकारणाचा विषय का म्हणजे एका जातीपातीचा धर्माचा विषय का अरे सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का याच्यामध्ये वंजारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी होणार आहेत मग शहर उदय जेवढे माणसं ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले मला माहिती आहे की सध्या ट्रोलर कोण आहे तर मीस ट्रोल अरे बाबा ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताच्या जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलंच त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढ्या ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याच काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला आत्ता एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमचे अवलात आहे आणि आम्हाला ट्रोल करते मला कळतय अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबो जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फिटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम त्या वॉर रूममधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाणघाण लिहितात त्यांचे नावच गायब असते म्हणजे लॉकडा असतं इसका प्रोफाईल फाईल लॉकड केॉक्ड जातावरून काय बोलता रे ओरिजिनल अकाउंट बोला ना दम असेल तर फेक अकाउंट वरून बोलतात बर बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदी माझ्या लाइफ मध्ये मी असल्याला भावच दिलेला नाही मी गोपीनाथ हाताखाली काम केलंय त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून काना जाईल किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय वाट ना कमेंटच वाचायचं नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहते लिहितेन कटल ना आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो त्याच्यामुळं कोण काय वेड वाकडली येते कोण काय करतंय आणि ह्याच्यातून वाचलंय कोण देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं आहे देशाच्या म्हणजे अमित अमित भा, भाईंना ट्रोल केलं जातं आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बेचाराचा लागला कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते त्यांचे जे मोठमोठ्याल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे